धडगावमध्ये राज्य उत्पादन शुल्क पथकावर थरारक हल्ला. एकोणवीस लाखांचा जप्त मुद्देमाल आरोपींनी हिसकावला, दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात कायदा सुव्यवस्थेला थेट आव्हान देणारी धक्कादायक घटना घडली. अवैध दारूविरोधात कार्यवाहीसाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर जमावाने जीवघेणा हल्ला करत जप्त केलेला सुमारे एकोणवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने हिसकावून नेल्याची घटना एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी घडली. धडगाव तालुक्यातील निगदी फाटा परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश सपकाळ हे आपल्या पथकासह एका शेतात छापा टाकण्यासाठी गेले होते. या कारवाईत पथकाने अवैध दारूचे दोनशे बॉक्स तसेच एक महिंद्रा पिकअप वाहन जप्त केले होते. कारवाई सुरू असतानाच आरोपी बुधा झांगडे व सुरेश झांगडे यांनी दहा ते बारा जणांच्या टोळीसह घटनास्थळी धाव घेतली. आरोपींनी शिवीगाळ, आरडाओरड करत दगडफेक केली, तसेच गाडी पुढे नेली तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत पथकाला घेराव घातला. त्यानंतर जप्त केलेली चौदा लाख चाळीस हजार रुपयांची दारू व पाच लाख रुपयांचे वाहन असा एकूण एकोणवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या डोळ्यादेखत पळवून नेण्यात आला. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे दहा दोन, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून बुधा झांगडे, सुरेश झांगडे यांच्यासह एकूण दहा जणांविरोधात गुन्हे नोंदविण्यात आले. सरकारी कामात अडथळा आणणे, दगडफेक, लुटमार केल्याप्रकरणी पोलीस आरोपींचा कसून शोध घेत आहेत. भर दिवसा घडलेल्या घटनेमुळे उत्पादन शुल्क व पोलीस प्रशासनाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आरोपींना अटक कधी होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.